सातारा शहर पोलिसांवर पुणे येथील शिक्रापूर येथे हल्ला. हल्ला करणाऱ्या आरोपीचा शिक्रापूर येथे एन्काऊंटर. लखन भोसलेला अटक करण्यासाठी गेलेल्या 4 पोलिसांवर त्याने केला होता हल्ला. हल्ल्यात 4 पोलीस गंभीर जखमी. खटाव तालुक्यातील जयराम स्वामी वडगाव येथील आरोपी लखन भोसले याचा एन्काऊंटर. लखन भोसलेवर सातारा जिल्ह्यासह सांगली जिल्ह्यात जबरी चोरीसह दरोड्याचे अनेक गुन्हे दाखल. 2 दिवसापूर्वी महिलेच्या गळ्यातील चेन स्नॅचिंग करून फरार झालेल्या लखन भोसले या आरोपीला शोधण्यासाठी सातारा पोलिसांचे पथक शिक्रापूर येथे गेले होते.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.